गा- गावात लहान लेकरं त्यांच्या तलवारी घेऊन हिंडतात, तलवारीनं तो बुक्षितो म्हणतात आणि शाळेत जिल्हा परिषद शाळेवर जाऊन धमक्या देतात शिक्षकांना. गा गावात शेतात जर कोण मजूर गेली त्या मजुरांना धमकावून त्यांच्याकडून सोयाबीन घेतात. म्हणजे असेच बरेच बरेच प्रश्न आहेत की ते प्रत्येक माणूस प्रत्येक शेतकरी येऊन सांगणार नाही. स्व स्प्रिंकलरचे पाईप आहेत, पाईप जाऊन तोडणे, एखादा कोणी विचारा गेलं तर त्याला कुठल्या तरी गुन्ह्यात ओढणे.
किती दिवस?
ह्यांचे पोलिसावर सुद्धा गुन्हे आहेत. पोलिसावर ह्यांनी हे सगळे जास्त क्राईम यांचे आहेत. ह्यांचं जर तुम्ही समजा सगळं पोलीस स्टेशन तर मार्फत जर माहिती घेतली तर सग मोकाचे गुन्हे त्यांच्यावर आहेत.
अंतर्गत गुन्हे आहेत त्यांच्यावर.
तर मग त्यांच्यावर अन्याय झालाय का? चोराच्या उलट्या बोंबा असाच विषय झालाय आता.
एक तास गेल्या एक तासापासून तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात आहात.
नाही नाही
प्रशासनाच्या वतीनं तुम्हाला तुम अं, भेटण्यासाठी कोणी आलं आहे का? तुमचं गाऱ्हाणं ऐकण्यासाठी कोणी आलेलं आहे का?
नाही, सध्या तरी कोणी आलेलं नाही.
पण किती वर्ष झालं ही प्रकार चालू आहे?
ही कमीत कमी पाच सहा वर्ष झालं ही चालू आहे. कधी मध्ये मागं बऱ्याच दिवसापासून येत जात होते, तेव्हा त्याच्या अगोदरपासून हे असंच करायचे. शेतात महिलांना भीती दाखवायची तलवारीनं आणि म्हणजे बरेच प्रकार आहेत त्यांचे. म्हणजे असं जर प्रत्येकाला विचारलं प्रत्येकाकडे वेगवेगळा विषय येईल.
तुम्ही तुम्ही ऐका की तुम्ही ह्याच्या अगोदर काय निवेदन वगैरे नाही का दिलं?
गावात सीसीटीव्ही आहे.
नाही, आम्ही निवेदन नाही दिलं कारण की प्रत्येकजण अशाच भूमिकेमध्ये होतं की जाऊ द्या कशाला आपण हे करायचं. प्रत्येकजण संसारिक संसार असतो प्रत्येकाला. भीतीदायक वातावरण निर्माण केलं, प्रत्येकाला म्हणजे कमरेला चाकू लावून हिंडणे, हे प्रत्येकाचे म्हणजे ह्यांचे सगळे व्हिडिओ आहेत आमच्याकडं, आम्ही पुराव्यासहित बोलतो, त्यामुळं बाकीचं काही नाही.
व्हिडिओ पुरावे सगळे आहेत ना आमच्याकडे.
म्हणजे मोका लावून यांच्या कायदेशीर जी कारवाई करता येते तुम्हाला प्रशासनाला ती त्यांनी करावी, एवढंच मा मी या वतीनं बोलतो.
ग्रामसभा झाली असं अं, म्हणणं होतं काय?
हां, ग्रामसभेचं म्हणजे सर्वांना माहीत आहे, ग्रामसभेची प्रोसेस वेगळी असते. ग्रामसभा ही सरपंच आणि ग्रामसेवक समजा दो अगोदर दोन दिवस तीन दिवस अगोदर समजा नोटीस काढतात, त्या नोटीसप्रमाणे ग्रामसभेचं नियोजन असते. पण तसं कुठलं नियोजन नव्हतं. ही गावानं घेतलेली एक म्हणजे सभा होती, गाव चर्चेत होतं. ही असं ग्रामसभेचा हे कुठला काही विषय नाही.
तुमच्या
नाही केला आम्ही, कारण की स्वतः गाव आमचं सक्षम झालेलं आहे, त्यामुळं आम्ही सध्या आलोय.
ते किती वर्षापासून तिथं स्थायिक आहे ते लोक?
ही स्थायिक एक चार पाच वर्षापासूनच आहेत, पण यांचा त्रास बऱ्याच दिवसापासून आहे.
माझे अंकुश डोंबाळे, मुक्काम पोस्ट सुंभा, तालुका जिल्हा धाराशिव. माझ्या अ, बाबतीत मी व्यवसाय करतो. मी धाराशिवला राहतो, अ, ह्याच्या नूतन शाळेच्या पाठीमागं. माझी आई एकटी गावाकडे राहते. दोन हजार बावीसला ह्यांनी काय केलं, मला टार्गेट केलं की सोनं घेतलं. लातूर एल सी बी ला माझ्या विरोधात विरोधात तक्रार दिली, तर मुरुड पोलीस स्टेशननं मला असंच ब- उचलून नेलं. त्यावेळेस माझी परिस्थिती अशी होती की मी कुणाला सांगायचं, आणि प्रशासनानं असं केलं, माझ्याकडला फोन काढून घेतला. मला फोनही करता आला नाही. मला माझी विनाकारण आठ तास मला तिथं वेट वेटिंग पोलीस स्टेशनमध्ये बसावं लागलं. हा काय प्रकार आहे? जर मी एखादा एखाद्या व्यक्तीचं सोनं जर घेतलं असेल तर मी कुठं विकलं किंवा त्यांनी सोनं कुठून आणलं, हा मुद्दा आहे. पण प्रशासन हा चेक करत नाही की त्याच्यावर किती गुन्हे आहेत, त्यानं कुठं कुठं काय काय केलेलं आहे. तर डायरेक्ट ती का ज्याचं नाव घेतलं की ते त्याला व- विनाकारण सर्वसामान्य नागरिकांना उचलून नेतात. आता माझे वडील दोन नऊ मे दोन हजार सहाला ॲक्सिडेंटमध्ये वारलेले आहेत. काल ह्याने जिल्हा प्र म्हणजे, कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे की त- अंकुश रामभाऊ डोंबाळे हा हा व्यक्ती तयार करतात. एकोणीस वर्षे हा व्यक्ती मयत आहेत. मी त्यांचा मुलगा आहे. विनाकारण अ, तकलीफ दिली जाते मला. मग हे असं प्रशा गाव कि कितीपर्यंत तुम्ही गा- गा- वाट बघायला लावणार? प्रश्नाला माझं एक अ, प्रश्न आहे की बाबा गावाचं कितपर्यंत तुम्ही अ, वाट बघणार आहेत? किंवा गावानं काय एखादं ही म्हणते राशन कमी केला, राशन तुमच्याकडे साठ साठ सत्तर सत्तर लाखाचे तुम्ही प्लॉट घेतात. धाराशिवला श्रावण शे- शिंदेचा प्लॉट आहे. अरे आमचं नाही, घर आहे आमचं नाही स्वतःच, आम्ही उद्योग करून व्यवसाय करतात आम्ही. आमच्याकडे साठ लाख, आमच्या अकाउंटला आता हजार रुपये आहेत. पण साठ लाख रुपये कुठून आले ही प्रशासनानं बघितलं पाहिजे. मग त्याचं राशन बंद करायचं, राशन बंद केलं तर आमच्याकडे व्हिडिओ आहेत ना, राशन दिलेले आहेत, त्यांचे भावकी आहेत, त्यांचे पाहून नातेवाईक आहेत, त्यांना कसलीच तकलीफ नाही गेल्या अठरा वर्षापासून आमच्या गावामध्ये. मग त्याला काय करणार आहेत प्रशासन, काय करणार आहे पोलीस स्टेशन? पोलीस आम्ही इथून निघताना पोलीस स्टेशनचा आम्हाला फोन येतो की जाऊ दे आपले आपण बघू. काय बघायचं आपल्या आपण? काय एखादा आमचा मर्डर झालेच बघायचंय? हा तीन तीन चार चार वेळेस आम्हाला धमक्या येतात. आमचं नाव घेतलं, आमचे मित्र गोपाळ खांडेकर यांचं बा बा बार्शी पोलीस स्टेशनला नाव घेतलं, दोन किलो सोनं घेतलं म्हणून दोन दिवस आम्ही त्याच्या जामीनसाठी प्रश्न. बरं प्रशास प्रशासनाला काय ती कायद्याच्या दाय दायऱ्यात असतात, त्यांना ती ते नाव घेतलं म्हणलं की त्यांना शहानिशा करणं गरजेचंच आहे ना.
सत्यता बघावी.
सत्य आता बघायची, मग नाग नागरिक काय करणार आहे? बरं दुसऱ्या पारद्याचं काही सध्या नाही.
चोर सोडून संन्यासाला फाशी, चोर सोडून संन्यासाला फाशी.
हां हां संन्यास चोर सोडून संन्यासाच्या मागं लागलेले आहेत सगळे. मग बघा ते आमच्या जीवाला, वैयक्तिक ताना डोंबळ्याच्या जीवाला श्रावण शिंदेपासून धोका आहे. माझ्या जीवाला काय जर माझ्या मागं नऊ माणसं बसून खाणार आहेत, मी एकटा घरता करताय.
तुम्ही काय?
ते होती लातूर पोलीस स्टेशनला मी स्वतः मुरुड पोलीस स्टेशनला दिल्या. भीतीपोटी पुन्हा चाकू घेऊन फिरतात. काय करणार आहेत आपण? ठीक आहे.
आमच्या गावातील काही समाज बांधवांनी चोवीस तारखेला चुकीचं निवेदन दिलं इथं येऊन, किंवा आम्हाला गा ग्रामस्थांचा त्रास आहे, पण सत्यता वेगळी आहे. कारण त्यांच्या समाजाचे आमच्या गावामध्ये दुसरे पण लोक राहतात, त्यांचे व्हिडिओ पण आहेत, त्यांना किराणा वगैरे गावामध्ये सगळं सगळं सुरळीत चालू आहे. त्यांना इथं येऊन प्रशासनाची दिशाभूल करणं, आता जेवढे इथं लोक आलेत त्यांचे आईवडील घरी रडायलेत, कारण ह्यांच्या सगळ्याच्या जीवाला धोका आता इथं आलेल्या. इथून घरी गेल्यानंतर इथून घरी न गेल्यानंतर ह्यांना संरक्षण नाही. आता माझी स्वतःची आई म्हणत होती कशाला ती काय तर करते. तुम्ही जर बघितलं गावातून एक पत्रकार बांधवांना गपचूप येऊन बघा गावात त्यांच्या गाड्या कशा फिरतात, त्यांच्या तलवारी, भाले, कतया, असे आमची लेकरं भेली. आणि ही जी आहेत ना श्रावण शिंदेची जी मुलं आणि श्रावण शिंदे आणि त्याचे भाऊ जे आहेत ना, त्याची एक बहीण, आता त्या दिवशी एकवीस तारखेला घटना घडली, विनाकारण आमच्यातल्या शीतल डोंबाळे नावाच्या मुलाला मारलं. मग का मारलं म्हणून विचारायला गेली, ते फोनवर बोलत होता, तर सगळे परत पळत आले त्याला, तलवारी, कुणी कोयतं, कुणी भाला घेऊन, आणि त्याला धमकी द्यायली, तुला जीवच मारताव, तुला हीच करताव. मग कुणी मध्ये आले की लगेच तुला बोक्षितावच. ही असे प्रकार एवढी दहशत त्यांनी माजवली की हद्दपार. आणि मग अंगावर परत मग गाव त्या दिवशी मग गाव सगळं एक झालं, मग बाया येल्या त्यांच्या नागं होऊन. मग असंच नोकरदार जे आहेत त्यांची नावं घालणं, समजा जेवढी नोकरदार आहेत त्यांची मुदाम नावं घालायची, मुदाम म्हणायचे किंवा मी ह्याला पाच लाख रुपये दिलेत, मी ह्याला दोन लाख रुपये दिलेत, पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करायची, ह्याला सोनं दिलंय, त्याला ही दिलंय. ही म्हणजे असे प्रकार ह्यांचे, म्हणजे चोर सोडून आता पोलीस प्रशासनानं पण काय करावं लागतंय, सत्यता पडतं, विनाकारण कोणाला तकलीफ होऊ नये. जर चोर चोर असेल तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे, चोर सोडून संन्यासाला सजा होऊ नये. तर प्रशासनाने याची सर्व सत्यता बघावी. C C T V footage आहेत त्यांचे सगळे, सगळी सत्यता बघून ह्या सुंभा गावाला न्याय देण्यात यावा. नसता आमच्या गावातील विद्यार्थी म्हणा, महिला भगिनी हे जे ह्यांचं जगणं मुश्किल होईल, गाव सोडून जावं लागेल आम्हाला.
अ, आमच्या गावामध्ये पारधी समाज हा दहा एक वर्षापासून दहावीस वर्षापासून येणं जाणं करतो. काही दिवस तो सुंब्यात होता, काही दिवस तो आनंदवाडीला होता, काही दिवस लासोन्याला होता. आनंदवाडीतील लोकांनी त्यांना अशाच त्यांच्या अतिरेकीपणामुळं तिथून काढलं, लासोन्यावाल्यांनी पण तसंच काढलं. आणि वाईट अवस्था आता सुंब्याची अशी झाली आहे की ते असं दिवस रात्र त्यांच्याकडे ते तलवार असतात, गाडीहून फिरतात, जाताना गप्प जात नाहीत, मोठ्यानं ओरडत जातात. तर ही झालं हत्याराच्या बाबतीमध्ये. पण शेतामध्ये सुद्धा त्याच्याकडे काही शेळ्या आहेत, अगदी उभ्या पिकामध्ये शेळ्या घालतात. माझ्यावरची एक ॲप अशी आहे, तेवीस डिसेंबर सॉरी तीस तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसला त्यानं शेळ्या अशाच पिकात घातल्या होत्या, रब्बी पिकात. आणि मी त्याला विचारलं तर त्यानं मला त्यावेळेस अशी धमकीच दिली की आतापर्यंत अनेक जणांची नावं घेतलं आम्ही चोरीमध्ये, आता पुढच्या वेळेस तुझं नाव येईल, एका हातात हातकडी माझ्या असेल आणि एका हातात तुझ्या असेल. आता मी नेमकं मी शासकीय कर्मचारी आहे, आम्हाला जे टार्गेट केलं जातं आहे ते आम्हाला त्यावेळेस सांगितलं की मी तुझी नोकरी घालवील, असं अनेक जणांना केलं आहे. आमची जी मुलाची नावं घेतलीत गावातल्या ती शिकायलेली मुलं आहेत, त्यांची नावं मुद्दाम घेतली आहेत. आता इथं जी येऊन त्या बायकांनी तक्रार दिली, तुम्ही जर गावामधल्या सी सी टी व्हीमध्ये पाहिलं तर सी सी टी व्हीमध्ये तुम्हाला आढळून येईल की त्या बायका स्वतःचे कपडे स्वतः काढून लोकांच्या अंगावर कशा यायल्यात, त्या बाईनं स्वतः दगड कसे हाणून घेतलेत आणि इथं देतात की ते गाववाल्यांनी दगड हाणले. आणि विशेष बाब अशी आहे की जे नाव पुन्हा पुन्हा आलं त्या व्हिडिओमध्ये काका पाटील, तर ते नाव त्यांनी घेण्याची सुद्धा त्यांची लायकी का नाही, तर तो मुलगा तिथं त्यांचं ते भांडण मिटवायला गेला, सोडवायला गेलाय की बाबा गावातल्याला पण त्यांची तलवार कुणाला लागू नये आणि गावातल्यांनी पण त्याला कोणी हात लावू नये, आणि त्याला त्यांच्या घरापर्यंत नेऊन सुखरूप पोचवलंय, गाववाल्यांना पण बाजूला व्यवस्थित काढलंय आणि त्याचं नाव ते चालू आहे. पुन्हा त्याच्यानंतर हे सगळं गोंधळ चालू असताना थोड्या वेळानंतर आम्ही खाली गेलो सहजासहजी, हे बघितलं, आटोक्यात याचा काय अंदाज दिसत नाही, नुसतं बोला बोलीनं वाढण्याची शक्यता वाटली. एक शून्य शून्यला फोन केला आणि सांगितलं की आमच्या गावामध्ये अशा अशा पद्धतीची अवस्था चालू आहे, जर तुमची काही मदत मिळाली तर बघा. म्हणजे आम्ही अगदी कायद्यानं न्यायानं बोलायचं किंवा वागायचं बघतो आणि हे लोक आमच्यावर विनाकारण आरोप करतात. आता इथं मागाशी बाकीच्या लोकांनी सांगितलं की ते त्यांच्याकडे एवढे पैसे कुठून आले, ते तर चौकशी झालीच पाहिजे. पण आणखी एक बाब त्यांनी लिहिली की आम्ही मोलमजुरी करतो, त्यांनी फक्त एखाद्या शेतकऱ्याचं नाव सांगावं गावातल्या की आम्ही ह्याच्याकडे मजुरीला गेलतो म्हणून. म्हणजे कुणाकडे जातात ते कामाला, गावात कुणाकडेच कामाला जात नाहीत, काय खातात पितात ते. अगदी मला काल त्या लोकांनी सांगितलं दुकानदारांनी की ऐंशी टक्के साहित्य खायचं साहित्य दुकानातून घेतात आणि ते लगेच संपवतात, पुन्हा दुसऱ्या दिवशी वेगळंच. म्हणजे एवढा पैसा त्यांच्याकडे आहे. त्यांच्या इथं कामाला गेलेले काही लेबर होते जे माझ्या शेतात कामाला आलते, त्यांनी सांगितलं की त्यांच्या त्या शेडमध्ये पिशव्याच्या पैशा भरून आहे, म्हणजे पैशाच्या पिशव्या भरून आहे. कुठून आला हा पैसा? आणि हे सगळं तुम्हाला आमच्याकडे सी सी टी व्हीमध्ये पाहायला मिळेल. आता आम्ही मारलंय किंवा नाही मारलंय, आता आमची नावं घातल्या त्याच्यामध्ये, तर तुम्ही ती समजा जे काही पोलीस प्रशासन असेल किंवा जे कोणी इतर आणखी लोक असतील तपासणीसाठी येणार, त्यांनी ते बघा की आम्ही खरंच त्यांना हात लावलाय का, का तेच लोक. आणि विशेष आहे ते लोक अंगावर येत आहेत, आमचे लोक अंगावर कुणी जात नाही.
तुम्ही त्या दिवशी शंभर नंबर.